आणि तिरंगा रॅली या सोहळ्यासाठी उपस्थित असलेले सांगली जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख माननीय महेंद्रभाऊ चंदाळे, त्याचबरोबर क्रांतिसिंह नागनाथअण्णा नायकवडेंचे नातू आणि सांगली जिल्ह्याचे शिवसेनेचे नेते गौरवभाऊ नायकवडे, त्याचबरोबर महिला आघाडीच्या संपर्क प्रमुख सुनीताई मोरे, महिला आघाडी जिल्हा प्रमुख रुक्मिता आंबेकरे, शहर प्रमुख संदीपजी ताटे, त्याचबरोबर पांडुरंग बापू सरकर, हनुमान ट्रस्टचे पदाधिकारी गजाननजी कोळेकर, बाळासाहेब त्रिमळकर साहेब, त्याचबरोबर बापूसाहेब देशमुख, उपवडचे उपशहर प्रमुख सुखदेवजी काळे, आमचे सुभेदार जाधव साहेब आणि गोदे साहेब, शरदजी, विलासजी काळे, व्यासपीठावरती सन्मान्य व्यासपीठ म्हणजे फारणे साहेब आहेत, सन्मान्य व्यासपीठ आणि उपस्थित असलेले आपण सर्वजण, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. थोडासा पावसामुळे कार्यक्रम विस्कळीत झाला. मला वाटतं भाऊ तुमचं हे तिसरं वर्ष आहे, 3 वर्ष झालं तुम्ही येत आहे, परंतु ह्या वर्षी थोडंसं विस्कळीत झाला, तरी देखील तुम्ही सर्वजण इथं आला, तुमचं सर्वांचं देखील मी अभिनंदन करतो आणि माझ्या दोन शब्दांना सुरुवात करतो. खऱ्या अर्थानं सांगली जिल्हा हा क्रांतिकारकांचा जिल्हा आहे. ज्या जिल्ह्यामध्ये क्रांतिसिंह नाना पाटील असतील, क्रांतिसिंह नागनाथ नाना असतील, यांच्या विचारानं भारावून गेलेले क्रांतिसिंह जीडी बापू लाट असतील, गदी माडगुळकर असतील, एक आगळे वेगळे विचारानं आणि अन्यायाच्या विरोधात लढणारी माणसं या मातीत निर्माण केली. आणि या भूमीमध्ये सहकाराचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, हळदीचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, तसाच हा कामगारांचा जिल्हा म्हणून सुद्धा ओळखला जातो. एकीकडे प्रचंड पडणारा धोधो पाऊस आणि दुसरीकडे प्रचंड तीव्रतेने पडणारा दुष्काळ. एकीकडे जिल्ह्यामध्ये ऐन पावसाळ्यामध्ये बातम्या येतात की सांगली जिल्ह्यातील कृष्णाकाठच्या गावांना पुराचा धोका, सतर्कतेचा इशारा, पण त्याच पेपरमध्ये खाली बातमी असती की जत तालुका तहानलेला, आटपाडी तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं जनावर जगवण्यासाठी स्थलांतर झालं आणि ही स्थलांतर झालेली माणसं या कृष्णामाईच्या कुशीमध्ये आली. मिळेल त्या ठिकाणी, मिळेल त्या अवस्थेमध्ये काम करायचं, कसं बसं पोट भरायचं, अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि पुढं MIDC निर्माण झाली. MIDC मध्ये अनेक उद्योजकांच्याकडे ही लोक काम करायला लागली, परंतु भाऊ या ठिकाणी काही लोकांनी त्या लोकांचं जाणीवपूर्वक शोषण केलं. आणि मग ज्या वेळेला आम्ही मुंबईमध्ये चळवळ करत होतो, जवळपास मुंबईमध्ये या सांगली जिल्ह्यातील आसपासची 50,000 लोक मुंबईमध्ये माथाडी कामगार म्हणून काम करतात. मुंबईमध्ये जर मुंबई बंद करायची असेल तर या कृष्णाई बेल्टमध्ये काम करणारी माणसं शिवसेनेच्या हाकेला वो देऊन त्या ठिकाणी साथ द्यायची आणि त्या ठिकाणी त्यांना न्याय मिळायचा. परंतु जिल्ह्याच्या ठिकाणी या कामगारांना न्याय मिळत नाही असं आमच्या लक्षात आलं. आणि मुंबईमध्येच असताना या पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांच्यासाठी काम करायचं हा निर्धार करून मी आणि माझ्या सहकार्यांनी काम चालू केलं. परंतु एखादं परिवर्तन देशामध्ये फास्ट होतं, जिल्हा स्तरावरती होतं, राज्य स्तरावरती होतं, पण एखादी ग्रामपंचायत आपण वर्तमानपत्रामध्ये पाहतो की गेल्या 40 वर्षाची सोसायटीची सत्ता उलटवली, ग्रामपंचायतीची सत्ता उलटवली, तसंच खाली मायक्रो ज्या वेळेला परिवर्तन होतं त्यावेळेला ते लवकर होत नाही. तसंच भाऊंच्या कामगारांच्या देखील सुद्धा आहे. इथं काही प्रस्तावित मंडळ इथल्या भांडवलदारांचे त्यांचे संबंध आणि या कामगारांना वेठीस धरून दिवसभर कामगारांना सांगायचे तुमच्यासाठी भांडतोय, परंतु रात्रीचं त्या भांडवलदारांशी ठेकेदारांशी हात मिळवणी करायची, असा एक कलमी धंदा चालू होता. आणि तो कुठेतरी मोडीत काढण्यासाठी आम्ही सर्वांनी एकत्र येऊन काम करण्याचा प्रयत्न केला. माझ्याबरोबर प्रदीपजी शिंदे असतील, राहुल दुधाळ असतील, अनिकेत खांडेकर असतील, दादासाहेब लेंगरे, ही सगळी माणसं एकत्र येऊन काम करायला लागलो. सुरुवातीच्या काळामध्ये आम्हाला लोकांची साथ नव्हती. लोक म्हणायचे की तुमच्याबरोबर आल्यानंतर कामावरून काढलं जातंय, परंतु गेल्या काही दिवसापूर्वी सह्याद्रीचा निकाल लागला. 1997 पासून भाऊ त्या ठिकाणी केस चालू होती, त्याचा निकाल आता लागलेला आहे. त्यातल्या काय लोकांचं मला वाटतं मच्छिंद्र मासा आलेले, त्यांचं वय त्यावेळी केस चालू झाली त्यावेळेला 40 वर्ष वय होतं, आता 70 वर्षामध्ये पोहोचलेले आहेत, बघा तिथं खाली बसलेले. अशी परिस्थिती होती. माथाडी कायदा हे परिवर्तनाचं साधन आहे. कैलासवासी स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी या कायद्याचा जन्म दिला आणि अण्णासाहेबांनी या कायद्यासाठी माथाडी कामगारांच्यासाठी आणि जे रंजले गांजले लोक आहेत यांच्यासाठी स्वतःच्या जीवाचं बलिदान दिलं. आणि आज महाराष्ट्रामध्ये जवळपास 10 लाख माथाडी कामगार चांगल्या रीतीनं काम करतायत, परंतु काही ठिकाणी हा माथाडी कायदा पोचलेला नाही आणि त्या ठिकाणी पोहोचवण्यासाठी काम करतोय. खऱ्या अर्थानं एखाद्या बरोबरमध्ये काम करत असेल तर त्या माणसाला 20,000 पगार मिळत असेल तर माथाडी कायद्यामुळं परिवर्तन होऊन त्या ठिकाणी त्याला 40,000 पगार मिळू शकतो. आज या ठिकाणी शिवसेनेचे नेते माननीय संजयजी बापू विभूते या ठिकाणी त्यांचं आगमन झाले, त्यांचं सुद्धा मी स्वागत करतो. या बापू.
इकडे या, इकडे या.
बापू या इकडे. आणि म्हणून मी अधिक जास्त काय बोलणार नाही, फक्त एवढंच सांगतो की आज पावसामुळे आपल्याला विस्कळीत झालेलो असलो तर आपली एकजूट दाखवायची आहे आणि ज्या भांडवलदारांनी आपलं शोषण केले त्यांना इथनं पुढे विस्कळीत करायचं आहे, हा निर्धार आपण करायचा. आयुष्यामध्ये फुकट काय मिळत नाही, फुकट दोन गोष्टी मिळतात, एक गरिबी आणि एक गुलामगिरी. आणि खऱ्या अर्थानं लढाईचा जर झाला निर्धार करून पेटून उठल्यानंतर आपल्याला न्याय मिळतो. त्या न्याय मिळवण्यासाठी आपण सर्वांनी 15 ऑगस्ट दिनानिमित्त आपण शपथ घेऊन कामाला लागूया, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद लेंगरे साहेब. यानंतर आपल्याला सत्कार करायचा आहे माननीय श्री संजय बाबू विभूते यांचा. नाही, नाही, करा नाही. लेंगरे साहेबांना विनंती करतो, त्यांनी या ठिकाणी त्यांचा सत्कार करावा. या या या, लईच भारी झालं. जरा जोरदार टाळ्यामध्ये त्यांच्यासाठी.
महाराष्ट्राची आराध्य देवता तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी.